रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी साजनी तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
संतांचे संगती संगती मनोमार्ग गती,
संतांचे संगते, संतांचे संगते मनोमार्ग गती.
संतांचे संगती मनो संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती.
अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे.
आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, ओ आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे.
संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती.
संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग.
श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे. हरी मुखे म्हणा, हरी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे
पुण्याची गणना पुण्याची आ
पुण्याची गणना.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ, एक दोन तीन चार पाच छे सात आठ. कोण कोण करे पानेरा ग म प ग म र ग स र रि स स र ग ग र ग म म ग म ध ध म ग नि नि ग म ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध प म ग ग म ध नि ध नि ध सा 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 ग म ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध नि सा. पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण
तरलो तरलो ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता बोलायला गुरु कृपे, आता बोलायला गुरु कृपे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. आता बोलायला गुरु कृपे,
गुरु कृपे
राजयाची
काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे.
आता उद्धारिलो गुरु कृपे.
ज्ञानदेव म्हणे
ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव म्हणे तरल तरलो ना आता उद्धरल गुरुकृपे. निवृत्ती दादाच्या संगतीत गेलो आणि परिणाम असा माझ्या जीवनामध्ये झालाय. आणि त्यामुळे संतांच्या संगतीत जाणं जास्त गरजेचं असतं. ज्ञानोबारायांनी समाजाला ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ त्यांच्या वाणीतून आपल्याला सर्वांना सर्वांच्या उद्धाराकरिता दिलेला आहे ज्ञानोबारायांनी आपल्याला. आणि ज्ञानोबाराय हे जगात
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या जगाच्या कल्याणा संतांच्या
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्ट घेती, देह कष्ट घेती, परोपकारे, परोपकारे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
देह कष्ट देते, देह कष्ट देते, परोपकार परोपकार जगा.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
जगाच्या कल्याणा संतांचा विभूती. संत हे जगाच्या कल्याणासाठीच अवतार घेत असतात. आणि ज्ञानोबारायांनी अगदी सोळाव्या वर्षात ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ दिला. ज्ञानोबारायांबद्दल सांगायला गेलं तेवढंच कमीच आहे. ज्ञानोबारायांनी एवढा त्रास सहन करून आपल्याकरिता हिताकरिता एवढं सहन केलं. कोण कोणासाठी करायला तयार नाही, पण संत हे लोकांच्या हिताचाच विचार करत असतात.
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
ए पडते हाती काळा म्हणून, पडते हाती काळा म्हणून या येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा. पडते हाती काळा म्हणून, पडते हाती काळा म्हणून
येतो हिताचा कळवळा.
पडते हाती काळा म्हणून, पडते हाती काळा म्हणून, पडते हाती काळा म्हणून.
येतो हिताचा कळवळा, पडते हाती
पडते हाती काळा म्हणून.
पडते हाती
लोकांच्या हिताकरिता संत विचार करत असतात. देव तरी घेसी तेव्हा देसी ऐसा असशी उदार, पण संत यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर. संत हे सर्व जगाचा विचार करीत असतात. ज्ञानोबारायांचा अधिकार ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. एका प्राण्याच्या मुखातून ज्ञानोबारायांनी, ज्याला मतीच नाही, ज्याला बुद्धी नाही, अशा मान रेड्याच्या मुखातून ज्ञानोबारायांनी वेद बोलवला. आपण
महिषपुत्र मुखे बोलाविले श्रुती, म्हैसपुत्र मुखे बोलाविले
मुखी बोलविले श्रुती,
म्हैसपुत्र मुखे बोलाविले श्रुती, म्हैसपुत्र मुखे बोलाविले श्रुती, बोलाविले श्रुती, बोलाविले श्रुती.
मुखी बोलविले श्रुती, पुत्र मुखे बोलविले श्रुती.
चालविले भिंते बैसोनिया, चालविले भिंते बैसोनिया, नोहे महिमा संतांचा, हा सामान्य महिमा संतांचा चालविले
महिषी पुत्रामुखे बोलवली श्रुती चालविली भिंती वै सोनिया. नोहे हा सामान्य महिमा संतांचा. संतांचा अधिकार खूप मोठा आहे. ज्ञानोबारायांनी निर्जीव भिंत चालवली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, माझ्या तुकोबारायांचा गाथा पाण्यावरती तरला. हे संतांचे, साधू संतांचा अधिकार आहे. माझ्या नामदेवरायांच्या हातातून जगाचा मालक दूध पेला, जगाचा मालक नैवेद्य खातोय आणि माझ्या सावता महाराजांच्या हृदयात जगाचा मालक वास करतोय.
सठविला दाता त्रैलोक्याचा हो सठविला दाता त्रैलोक्याचा. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याचे धन्य त्याचा पिता. सटविला दाता त्रैलोक्याचा हो साठविला दाता त्रैलोक्याचा.
नामदेवरायांनी सा सावता महाराजांच्या मायबापांना धन्यता दिलेली आहे. धन्य त्याची माता आणि धन्य त्याचा पिता. सावता सागर प्रेमाचे आगर. सागर म्हटलेलं आहे सावता महाराजांना का? सागरामध्ये सर्व नद्या येऊन मिळतात, सागराला त्याची साठवण्याची तेवढी शाश्वती आहे, म्हणून त्याच्यामध्ये त्याला समुद्र सागर म्हणतात. तसं सावता महाराजांना सागर म्हटलेलं आहे का? जगाच्या मालकाला साठवलंय. जगाचा मालक कसा आहे हो? तो सर्व व्यापक आहे, सगळीकडे सर्वज्ञ आहे तो जगाचा मालक. आणि त्यालाही
तो हा विठोबा निदान.
जगाच्या मालकाला साठवले सावता महाराजांनी. हा सावता महाराजांचा संतांचा अधिकार आहे. आणि पंढरपूर इथून जवळच आहे, तुम्हा सर्वांना जवळ आहे, तुम्ही भाग्यवान आहात. आणि सावता महाराजांचं गाव आरण हे गाव आहे. सगळ्या दिंड्या पंढरपूरला येतात, पण पांडुरंग परमात्मा स्वतः त्याची दिंडी हे आरणगावी जाते. हे माझ्या सावता महाराजांचा संतांचा अधिकार आहे. आणि सावता महाराज हे एक कर्मयोगी होते. त्यांनी शेतकरी शेतकरी कवी म्हणजे सावता महाराज. पहिल्यांदा शेतकरी कवी कोण असेल तर ते सावता महाराज आहेत. सावता महाराजांनी आपल्या अभंगवाणीमधून जगाच्या मालकाला आपल्या हृदयात साठवलं, जगाच्या मालकाला भाग पाडलं हृदयामध्ये साठवण्यासाठी. आणि ह्या संतांचा अधिकार आहे. माझ्या जनाबाईंच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. विठ्ठल माझा माझा
माझा माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, पण आपलं तोंड सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. आतापर्यंत बसलेल्यांनी किती जणांनी विठ्ठल विठ्ठल म्हटलं? कोणच म्हणत नव्हतं, नुसतं तोंडाकडे बघत होते आमच्या. हाताने टाळी नाही, मुखाने भजन नाही. kirtan कशाला म्हणतात की समोरच्या बसलेल्या माणसांच्या मुखामध्ये नामस्मरण घडावं, त्यांच्या हाताने टाळी आणि मुखाने भजन व्हावं, याच्याकरिता हे kirtan असतं.
नाचू कीर्तनाचे रंग.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप.
नाचू kirtan, नाचू kirtan, नाचू.